दोन हजार पंचवीस कुंभ राशी शनीची साडेसाती तुम्हाला करोडपती बनण्याची संधी देणार, मोठ्या संकटांचा अंत होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. साडेसाती म्हणजे काय आणि ती कुंभ राशीवर का परिणाम करते? साडेसाती हा शनिग्रहाशी निगडीत एक अत्यंत प्रभावी आणि दीर्घकालीन काळ असतो. ज्यावेळी शनी आपल्या जन्मकुंडलीतील चंद्राच्या स्थानापासून बाराव्या पहिल्या चंद्रावर आणि दुसऱ्या घरातून भ्रमण करतो, तेव्हा साडेसाती सुरू होते. हा काळ एकूण साडेसात वर्षांचा असतो. कुंभ राशीसाठी शनी हा स्वगृही असल्याने त्याचे परिणाम इतर राशींवर होणाऱ्या परिणामांपेक्षा वेगळे असतात. सुरुवातीला त्रासदायक वाटणारी साडेसाती शेवटी मोठे यश, आर्थिक समृद्धी, मान सन्मान आणि स्थैर्य देते. साडेसातीचे तीन टप्पे आणि कुंभ राशीवर होणारे परिणाम. एक. पहिला टप्पा, शनी मकर राशीत असताना मानसिक परीक्षा, नातेवाईकांशी गैरसमज वाढले, आर्थिक अडथळे जाणवले, मानसिक अस्वस्थता, अनिश्चिततेचा त्रास झाला. दोन. दुसरा टप्पा, शनी कुंभ राशीत जबाबदाऱ्यांची वाढ, कामाचे ओझे वाढले, व्यवसायात अडथळे आले, आर्थिक नियोजन करताना चुकीचे निर्णय घेतले असल्यास नुकसान झाले. तीन. तिसरा टप्पा, शनी मीन राशीत प्रवेश, सुवर्णसंधीचा काळ. हा टप्पा कुंभ राशीसाठी सर्वोत्तम. सगळे त्रास संपण्याची नांदी, पूर्वीच्या कष्टांचे फळ मिळणार, करोडपती बनण्याचे जबरदस्त योग, व्यवसाय, नोकरी, गुंतवणूक यामध्ये अप्रतिम यश. करोडपती बनण्याची संधी कशी आणि कुठे? एक. व्यवसायात जबरदस्त यश, नव्या प्रकल्पात गुंतवणूक केल्यास दहा पट फायदा. जुने थांबलेले व्यवहार पूर्ण होऊन आर्थिक भरभराट. सरकारकडून लाभ किंवा अनपेक्षित पैसा मिळण्याचे योग. दोन. नोकरीत प्रगती व पगारवाढ, वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर खुश होतील. नवीन जबाबदाऱ्या आणि त्यानुसार पगारवाढ. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असल्यास यश नक्की. तीन. शेअर बाजार व रिअल इस्टेटमधून फायदा, योग्य सल्ल्याने गुंतवणूक केली तर भरघोस लाभ. घर, जमीन किंवा वाहन खरेदीचे उत्तम योग. चार. व्यवसाय सुरू करण्यासाठी सुवर्ण संधी, टेक्नॉलॉजी, ई कॉमर्स किंवा नवीन स्टार्टअप यामध्ये गुंतवणूक करा. जुन्या ओळखी लाभदायक ठरतील. कोणकोणत्या क्षेत्रात संधी आहेत? I T, banking, शिक्षण क्षेत्रात प्रगती. शेअर मार्केट व क्रिप्टो गुंतवणुकीत यश. बांधकाम व्यवसाय किंवा रिअल इस्टेटमधून फायदा. आंतरराष्ट्रीय व्यापार सुरू करण्याची संधी. परदेश प्रवास व नवे करार मिळण्याची शक्यता. सर्व दुःखांचा अंत कसे आणि कधी? शनीची साडेसाती कठीण असली तरी कुंभ राशीसाठी हा काळ आता आशीर्वादासारखा ठरणार आहे. मनःशांती मिळेल, वैवाहिक जीवन सुधारेल, कुटुंबात ऐक्य व प्रेम वाढेल, जुने शत्रू पराभूत होतील, आरोग्यात सुधारणा होईल. शनीची कृपा मिळवण्यासाठी उपाय. एक. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल अर्पण करा. दोन. हनुमान चालिसा व शनिमंत्राचा नित्य जप करा. ओम प्राप्रिय प्रवसाह शनैश्चराय नमः. तीन. गरजू लोकांना काळे कपडे, लोखंडाचे वस्त्र व अन्न दान करा. चार. सातूचे पीठ, काळे उडीद दान केल्याने शनिकृपा प्राप्त होते. पाच. शनिवार व्रत व काळ्या घोड्याच्या नालाचे अंगठी धारण करा. विशेष सूचना व उपाययोजना. कुठलीही मोठी गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या.
कोर्ट कचेरीचे प्रकरणे तुमच्या बाजूने होतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शरीरस्वास्थ्य जपण्यासाठी व्यायाम व योग्य आहार घ्या. कुंभ राशीच्या जातकांनो, खडतर प्रवासानंतर आता शनिकृपेने तुम्हाला प्रगतीचा मार्ग सापडणार आहे. आर्थिक स्थिती सुधारेल, समाजात मान सन्मान वाढेल आणि करोडपती होण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. वेळेचे महत्त्व समजून योग्य निर्णय घ्या आणि यशाच्या शिखरावर पोहोचा. शनी महाराज तुमच्यावर सदैव कृपादृष्टी ठेवोत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज सहा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.